डी मार्ट इथून घेतलेल्या बिस्किटमध्ये आढळल्या आळा धुळे शहरातील डी मार्ट येथून एका ग्राहकाने गुड्डे बिस्किट खरेदी केल्यानंतर ते घरी घेऊन आल्यावर अनिकेत बिरारी यांच्या मुलीने आणि धुळे येथील अन्न औषध प्रशासन गाठत डी मार्ट संदर्भात तक्रार केली तसेच धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील लेखी तक्रार केली असून या प्रकरणी यामुळे ग्राहकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या डी मार्ट व संबंधित बिस्किट कंपनी कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे नमस्कार धुळेकर मी अनिकेत बारी राहणार रा धुळे धुळ्यामधला काही दिवसापूर्वी ना मी नेहमी डिमांड मधून माल घेत राहतो किरणासाठी घरगुती आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने गुड्डेच बिस्किट होतं आणलेलं डिमांडमधून पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं त्याच्यामध्ये आळ्या होत्या त्याच्यातनं बुरशी होती त्याला लागलेली तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती हे चालू आहे हॉस्पिटलमध्ये काम चालू त्याच्यावरती तर तिच्यावरती झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन देखील दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले तर याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी कारण हे असं माझ्यासोबत घडलेलं तर कुठल्याही धुळ्याकारासोबत घडू नये ही माझी देखील इच्छा आहे एक चांगला प्राप्त नागरिक होण्याचा मी प्रयत्न करत आहे तर बाकीच्या सगळ्या धुळेकरांनी मला सपोर्ट द्यावा सहकार्य करावं हीच नंबर विनंती आणि धुळ्यामध्ये डिमांडला व त्याच्या जे कोणी त्यांनी उत्पादक आहे गुड्डे वगैरे याचा त्यांच्याबद्दल कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी हीच माझी नंबर विनंती